नमस्कार शेतकरी बंधूंनो, कमीत कमी खर्चात द्राक्ष शेतीसाठी यश ॲग्रो मोबाईल ॲप. चला जाणून घेऊया याची संपूर्ण प्रोसेस व ॲपबद्दल माहिती. पहिल्यांदा प्ले स्टोअरमध्ये यश ॲग्रो सर्च करा व ॲप इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. येथे तुमचे नाव, मोबाईल नंबर ॲड करा. ओ टी पी येईल तो एंटर केल्यानंतर ॲप ओपन होईल. आता तुम्हाला येथे तुमची माहिती भरायची आहे. ती भरल्यानंतर पुढे क्लिक करा. इथं तुम्हाला तुमच्या प्लॉटची माहिती भरायची आहे, जसं की प्लॉटचे नाव, पीक कोणते, व्हरायटी कोणती, छाटणीचा प्रकार, छाटणीची तारीख, लागवडीचे वर्ष, क्षेत्र, झाडांमधील अंतर, एकूण झाडे, मातीचा प्रकार, उद्दिष्ट, पाण्याचा स्रोत, सिंचन प्रकार इत्यादी. तुम्ही जर यश ॲग्रो ॲप बुक केले नसेल तर सेवा कालबाह्य झाली असे येईल. अशा वेळी लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क साधून प्लॉट बुक करून घ्या. आपला प्लॉट बुक केल्यानंतर चोवीस तासात तुमची सेवा सुरू होईल. ही सेवा सुरू झाल्यानंतरच तुम्हाला तुमचे रोजचे काम काय करायचे आहे हे ॲप ओपन केल्यानंतर दिसेल. प्लॉटवर क्लिक केल्यानंतर पुढील दिवसांचे सुद्धा काम सविस्तर पाहता येईल. यामध्ये स्प्रे, खत नियोजन यावर रोज लक्ष देणं अत्यावश्यक आहे. यश ॲग्रोची उत्पादने व त्याची अधिक माहिती यासाठी येथे क्लिक करा. यश ॲग्रोची दर्जेदार उत्पादने कुठं मिळतात हे पाहण्यासाठी येथे क्लिक करा. तुम्हाला काही शंका असल्यास येथे क्लिक करून प्रश्न विचारू शकता. तुमच्या शंकांच्या निवारणासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. तसेच तुम्ही तपासणी केलेले माती, पाणी किंवा पानदेठचे रिपोर्ट तुम्हाला ॲपवर येथे पाहावयास मिळतील. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी एकमेव डिजिटल पर्याय यश ॲग्रो ॲप.